मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात मुंबई पोलीसचं जे काही ग्राउंड आहे त्याचं मेरिट म्हणजे लेखी परीक्षा Cut Off संदर्भात अपडेट पाहणार आहोत की कोणत्या कॅटेगरीसाठी किती Cut Off लागेल. आता पंचवीस मार्कवाले सुद्धा पोलीस भरतीमध्ये मित्रांनो मुंबईमध्ये पोलीस होऊ शकतात, लक्षात घ्या. आणि तुम्हाला हे पण सांगणार आहे की तुम्हाला लेखीमध्ये किमान किती मार्क घ्यायचे, की टोटल तुमची ग्राउंड म्हणजे मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा मिळून तुम्हाला किती मार्क घ्यायचे की जेणेकरून तुम्हाला मुंबईमध्ये पोलीसमध्ये भरती होता येईल. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार ही अपडेट मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की एस सीसाठी किती, एस टीसाठी किती, त्याच्यानंतर ओ बी सीसाठी किती, त्याच्यानंतर ओपन कॅटेगरीसाठी किती. तर प्रत्येक कॅटेगरीनुसार हे तुम्हाला मी Cut Off सांगणार आहे आणि तुम्हाला लेखीमध्ये किती मार्क घ्यायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे आता ग्राउंडची परिस्थिती मित्रांनो खराब असल्यामुळं Cut Off कमी लागेल, लक्षात घ्या. हे तुम्हाला सगळं काही मी सांगतो, तर डिटेलमध्ये माहिती तुम्हाला शेवटपर्यंत पाहायची. आणि चोवीस मार्कवालेसुद्धा त्यांना भरती होता येईल का, ते सुद्धा लेखी परीक्षा देऊ शकतात का, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात समोरच्या येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, नुकतीच आपण अपडेटी पाहत आलेलो आहे की मुंबईच्या ग्राउंडची परिस्थिती किती खराब होती आणि महिला उमेदवारांचं तर फारच जास्त होतं. चार तारखेपासून त्यांचं ग्राउंड सुरू होतं दहा तारखेपर्यंत आणि ग्राउंडची परिस्थिती खराब होती. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला उमेदवार चाळीस मार्क घेणाऱ्या होत्या त्या डायरेक्टली बत्तीस आणि चौतीसवरती येऊन गेल्या आणि ज्यांची तीस घेण्याची क्षमता होती त्या चोवीस आणि पंचवीस मार्क घेण्यावरती येऊन गेल्या. म्हणजे याच्यावरून काय कळतंय की ज्या महिला उमेदवारांना जास्त मार्क आहे, आता समजा काही महिला उमेदवारांना जास्त मार्क आहे तर त्यांची संख्या खूप कमी आहे, म्हणजे चाळीस मार्क घेणाऱ्या महिला कमी आहे, बेचाळीस घेणाऱ्या कमी आहे, अडोतीस घेणाऱ्या कमी आहे. याच्यामुळे याचा प्रमाण कसावर होतो मित्रांनो, याचा परिणाम Cut Offवर होईल. म्हणजे जास्त मार्क घेणारे विद्यार्थी जर कमी आहे तर Cut Off जास्त कसं काय लागेल, Cut Off कमीच लागेल. मग याच्यामुळंच याचा परिणाम होईल Cut Offवरती, म्हणजे मुलांना याचा फायदा होईल. तर आता बघा, सगळं प-, म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो एस सी आणि एस टीसाठी Cut Off किती लागेल. आता बघा, अनेक भरत्यांमध्ये आपण Cut Off पाहिलेला आहे की एस सी एस टी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस असो, अनेक कॅटेगरी असो, त्यांच्यासाठी जो काही Cut Off आहे तर तो पंचवीस लागलेला आहे, लक्षात घ्या. पंचवीस Cut Off लागलेला आहे. महिला उमेदवारांसाठी पंचवीस लागेल एवढं मी तुम्हाला सांगतो, चोवीस लागू शकत नाही. बघा, भरपूर उमेदवार विचारताय, म्हणजेच महिला उमेदवार काही पुरुष उमेदवार, सर चोवीस मार्क मला असतील तर मी पात्र होऊ शकतो का? चोवीसवरती कसं काय पात्र होणार आहे, कारण तुम्हाला पन्नास टक्के गुण घेण्याची प-, या ठिकाणी मित्रांनो एक अट आहे, पन्नास टक्के गुण तुम्हाला असले पाहिजेत आणि त्याच्यानंतर तुमची एकाच दहाप्रमाणे निवड होईल. म्हणजे पन्नास टक्के तर पाहिजेत पाहिजे, परंतु त्याच्या पुढं पाहिजे. जेव्हा तुम्हाला एकाच दहाप्रमाणे घेतील तेव्हा तुम्हाला लेखीसाठी संधी भेटेल. आता चोवीस म्हटल्यावर ते पंचवीस टक्के म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, जर चोवीस गुण म्हटले तर हे पन्नास टक्के गुण बसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्टली डिस्क्वालिफाय झालेले आहेत.
ठीक आहे, तुम्ही तुमचा विषय डायरेक्टली सोडून द्या, हे मी तुम्हाला डायरेक्ट सांगतो. तुम्हाला राग आला तरी चालेल, तुम्ही डायरेक्टली दुसऱ्या भरतीची तयारी करा, कारण अट त्या ठिकाणी पंचवीस मार्काची आहे कमीत कमी. तर मी तुम्हाला बोललो की एस सी आणि एस टीच्या ज्या काही मुली आहेत त्यांच्यासाठी Cut Off लागेल पंचवीस जवळपास, मित्रांनो लक्षात घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर विजय कॅटेगरी आहे, त्याच्यानंतर आता एवढ्या मित्रांनो लक्षात घ्या, विजय, त्याच्यानंतर N T D, N T B, N T C आणि एन टी डी या ज्या कॅटेगरी आहे लक्षात घ्या, यांच्यासाठी लागेल, लक्षात घ्या, यांच्यासाठी अठ्ठावीस लागू शकतो. ठीक आहे, आता कमी लागू शकतो, कमी लागेल, परंतु जसं जसं महिलांनी याच्यामध्ये मार्क पण घेतलेले आहे, असं नाही की सगळ्यांनीच कमी घेतलेलं आहे, काही कमीवाले पण आहे, काही जास्तवाले पण आहे. त्याच्यामुळं काय होतं, मेरिट कसं तयार होतं तुम्हाला सांगतो की बघा, ओपनचं जे काही मेरिट आहे, आता अदर कॅटेगरी समजा जर ते बेचाळीस लागलं, बेचाळीस जर लागलं तर जेवढे पण अदर कॅटेगरीवाले आहे त्यांना जर बेचाळीस मार्क असतील तर ते त्यांच्या कॅटेगऱ्या सोडून ओपनच्या बेसमध्ये चालले जातात, म्हणजे ते ओपनमध्ये चालले जातील आणि ओपनवाल्यांना मित्रांनो म्हणजे त्याचं मेरिट वाढतं. हे याचं मित्रांनो रिझन असतं, मेरिटवरती परिणाम होणारच आहे. तर लक्षात घ्या, ज्या काही मी तुम्हाला विजय त्याच्यानंतर एन टीच्या सर्व कॅटेगऱ्या सांगितल्या त्याचं मेरिट कसं लागेल मित्रांनो लक्षात घ्या, त्याचं मेरिट सव्वीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान लागू शकतं, याच्यापेक्षा कमी पण लागेल. कमी लागलं तर चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, असं नाही आहे इथं भरपूर महिला उमेदवारांनी अर्ज केलेला आहे आणि लक्षात घ्या यावर्षी जागा कमी मागच्या वर्षीपेक्षा. ठीक आहे, हे तुम्हाला झालं क्लिअर. त्याच्यानंतर O B C, O B C, त्याच्यानंतर S B C, O B C, त्याच्यानंतर एस बी सी, त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी कोणती आहे एस ई बी सी, म्हणजे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ह्या ज्या काही कॅटेगरी आहेत एस ई बी सी, तर याच्यामध्ये जे काही मेरिट आहे तर ते लागू शकतं कमीत कमी अठ्ठावीस एकोणतीस, आणि मागचं जे तुम्हाला सांगितलं मी ते सव्वीस सत्तावीस ते अठ्ठावीस जास्तीत जास्त. ठीक आहे, आता हे जास्तीत जास्त तीस लागू शकतं. ठीक आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने, आणि याच्यामध्ये ई डब्ल्यू एसचा सुद्धा समावेश आहे, ओ बी सी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी आहे एस ई बी सी, त्याच्यानंतर स्पेशल एस बी सी, याचं जर मेरिट आपण विचार केला तर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान लागेल मेरिट. ठीक आहे, जसं जसं तुम्हाला मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे पुरुष उमेदवार, हे फक्त महिलांचं मेरिट मी तुम्हाला सांगतोय. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी राहिली आपली ओपन, तर ओपनसाठी एकच ऑप्शन आहे, ओपनसाठी तीस ते बत्तीसच्या दरम्यान लागेल. मागच्या वर्षी मुंबईचं मेरिट तीस लागलेलं होतं ओपन कॅटेगरीचं, आणि ई डब्ल्यू एस लागलेलं होतं पंचवीस, एस सी आणि एस टी लागलेलं होतं पंचवीस. तर अशा पद्धतीने मागच्या वर्षी मेरिट लागलेलं होतं, ओपनचं लागलेलं होतं तीस ते बत्तीसच्या दरम्यान महिला उमेदवारांचं. ठीक आहे, आता महिलांचं मेरिट क्लिअर झालं. ठीक आहे, आता याच्यानंतर समोरचं पुरुष उमेदवारांसाठी, आता पुरुष जर एस सी आणि एस टीचा आपण विचार केला तर जवळपास चौतीसच्या दरम्यान मेरिट तुमचं जाईल, चौतीस ते छत्तीसच्या दरम्यान. ठीक आहे, चौतीस ते छत्तीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर समोरचं जे काही मेरिट आहे, समोरचं जे काही मेरिट आहे ते आलं तुमचं विजय, त्याच्यानंतर एन टीच्या N T D, N T C, N T B आणि एन टी डीच्या कॅटेगरी आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. या कॅटेगरी ज्या काही आहे यांच्यासाठी लागेल मेरिट छत्तीस ते अडोतीसच्या दरम्यान. लक्षात घ्या, याच्यापेक्षा कमी पण लागू शकतं, असं नाही आहे की मेरिट जास्त लागेल, मेरिट कमी पण लागू शकतं. परंतु मित्रांनो आता मुलं चांगल्या पद्धतीने मार्क घेत आहे. महिलांचं ग्राउंड खूप खराब परिस्थितीमध्ये झालेलं आहे आणि पुरुषांचं आता चांगलं आहे, त्याच्यामुळं पुरुषांचं मु मेरिट वाढेल कारण ते जास्त मार्क घेत आहे. तर छत्तीस ते अडोतीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर जे काही आपले समोरची कॅटेगरी आहे ओ बी सी, त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस, त्याच्यानंतर ए सी बी सी, त्याच्यानंतर स्पेशल एस बी सी, या ज्या चार कॅटेगरी आहे तर यांचं जे काही मेरिट आहे तर ते अडोतीसच्या दरम्यान लागेल. अडोतीसच्या दरम्यान ई डब्ल्यू एस त्याच्यामध्ये आलं तुमचं, ए सी बी सी आलं मराठा समाज बांधवांसाठी, त्याच्यानंतर एस बी सी स्पेशल आलं. तर या सर्व ज्या काही कॅटेगरी आहेत तर यांच्यासाठी मेरिट लागेल अडोतीसच्या दरम्यान. ठीक आहे, अडोतीस तुम्हाला असले तर तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात अडोतीस ते चाळीसच्या दरम्यान. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी राहिली आपली ओपन. तर ओपन कॅटेगरीसाठी जे काही मेरिट आहे तर ते लागेल तुमचं बेचाळीसच्या दरम्यान, चाळीस ते बेचाळीसच्या दरम्यान, जास्तीत जास्त त्रेचाळीस, लक्षात घ्या. तर मागच्या वर्षीसुद्धा एवढंच लागलेलं होतं. त्याच्यामुळं मी एकच सांगू इच्छुक आहे की तुम्हाला मार्क जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून तुम्हाला मेरिटमध्येच नाही, म्हणजे तुम्ही कट ऑफमध्ये नाही बसले पाहिजेत मित्रांनो, याचाच नाही विचार करायचा. तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये सुद्धा मार्क कव्हर करायचे आहे की जेणेकरून तुम्हाला पोलीसमध्ये भरती होता येईल. ज्यांना इथं कमी मिळाले, ज्यांना ग्राउंडमध्ये मार्क कमी मिळाले त्यांनी लेखीमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करा. एवढंच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय याच्यामधून. असं नाही की सरांनी सांगितलं आहे माझ्या कॅटेगरीसाठी छत्तीस लागेल आणि पंचवीस लागेल आणि चौतीस लागेल, मग मी एवढेच मार्क घेईन, असं करू नका, असं करू नका. हे मेरिट आहे, तुमच्या मार्क घेण्याच्या क्षमतेवर मुलं किती मार्क घेता त्यांच्यावरती ते डिपेंड करतं. तर सांगण्याचा मुद्दा लक्षात आला असेल. आता ज्यांना पंचवीस मार्क इकडे घ्यायचं मी बोललेलो आहे पंचवीस ते तीसच्या दरम्यान, त्यांना लेखी परीक्षेमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क घ्यायचे. लक्षात घ्या, पंच्याहत्तर ते ऐंशी मार्क तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये घ्यायचे, ज्यांना पंचवीस ते तीस मार्क कट ऑफमध्ये लागणार आहेत अशा कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी. आणि ज्यांना तीसपासून पुढे बत्तीस चौतीस छत्तीस त्यांनी डायरेक्टली ऐंशीपासून ते पंच्याऐंशीपर्यंत मार्क घ्यायचे, ऐंशीपासून ते पंच्याऐंशीपर्यंत. ज्यांना बोललो की बत्तीसपासून तर छत्तीसपर्यंतचे विद्यार्थी, आणि ज्यांना ज्यांना मी डायरेक्टली बोललेलो आहे Cut Off अडोतीसपासून तर बेचाळीसपर्यंत ज्यांच्या कॅटेगरीसाठी बोललेलो आहे त्यांनी डायरेक्ट पंच्याऐंशी प्लस मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. पंच्याऐंशी नव्वद जेवढे तुमची ॲबिलिटी तेवढे जास्त तुम्हाला लेखीमध्ये घ्यायचे मग. तर I hope संपूर्ण लक्षात आलं असेल. काही नशील समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि लेखी परीक्षेची मित्रांनो जास्तीत जास्त तयारी करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर पण करा. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये विचारा आणि तुमचे मार्क सांगा. तर भेटूया मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.